नमस्कार मित्रांनो, मी संतोष पडेल, संतोष पडेल अगदी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी आणि मिसेस आणि आम आमचा नेहमीचा जोडीदार अमोल तर निघालो सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे. तर बघूया सुवर्णदुर्ग या किल्ल्याचा आज तिथली प्रत्यक्ष महाराजांनी कशी तिथे त्या सुवर्णदुर्ग किल्ल्याला घडवलेली आहे आणि रचलेला आहे तो. तर कशासाठी माहिती आहे तुम्हाला? आरमार दळ म्हणजे शत्रू जेव्हा पाण्यातून यायचा त्या पाण्यातून येणाऱ्या शत्रूवर संरक्षण करण्यासाठी किंवा तिथे पाहणी करण्यासाठी तो रचलेला हा सुवर्णदुर्ग किल्ला. हा बरीच म्हणजे साडेतीनशे का वर्षापूर्वीचा तो किल्ला आहे आणि अजूनही पाण्यामध्ये आहे तसाच आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, जरूर बेल आयकॉन बटन दाबायचं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला ऑल केल्याशिवाय पाहता येणार नाही. तर आता आलो आहे आम्ही हर्णै बंदरावरती आणि हर्णै बंदराचा हा संपूर्ण नजारा जबरदस्त असा नजारा या डोंगराळ भागाच्या पायथ्याशी वसलेला हा किनारा हर्णै बंद बंदरचा किनारा आपल्याला पाहायला मिळतो आणि याला धक्का म्हटलं जातं. आणि सर कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाने इथे लढा दिलेला हा किल्ला म्हणजे सुवर्णदुर्ग किल्ला हा इकडे आहे. तर माझ्यासोबत अमोल, अमोलची मोठी मुलगी, छोटी मुलगी, दोन दिदी आणि ह्या चालल्या त्या कोण सुखबाई आहेत. तर आम्ही आत्ता होडीने जाणार आहोत पलीकडे किनाऱ्यावरती. तर माझ्यासोबत अमोल आहे, दीदी आहे मोठी तिकडे आणि छोटी दीदी पण आहे. ए दीदी इकडे बघ.
हे बघ,
हा गॉगल विगल लावून एकदम मॅडम बनून आले. कुठे आले, कशाला आले सांग बघू दे, कशाला आले, कुठल्या किल्ल्यावर? सुवर्णदुर्ग हर्णैच्या किल्ल्यावर, बरोबर ना? हा फिरायला आलेले आहे बघा. हा तर मजा येते ना आता. आणि हा काय आहे या समोर काय दिसतात बघ, काय आहे त्या? अरे भाड्या. मोठे मोठे जहाज, अगदी मच्छीमारांचे जहाज सुद्धा अगदी बंदरावरती आलेत. आणि बंदरावरती आपल्याला ही बघा मला किड्यासारखी गर्दी दिसते. किड्या.
गर्दी रोजची आहे तेवढी.
हा हा बघा, हा बंदर मोठा बंदर आहे, मोठा लिलाव का होतो इथे मच्छीमारचा. बघूया बघायला बघा भेटतोय काय. सो आपण निघालेलो आहे अगदी होडीमध्ये बसून.
हा, बाय कर.
माझ्यासोबत अमोल आहे आणि दीदी पण आहे. हा हा हे बघा, तर मस्तपैकी पाण्यात भीती वाटत नाही ना का? भीती वाटते नाही ना? ही बघा, हा संपूर्ण समुद्र आहे, अरबी समुद्र. आणि अरबी समुद्राचा पहिलाच प्रवास असेल मला वाटतं माझा तर आयुष्यातला. हा? आणि हा इकडे दिसणारा तो किल्ला, किल्ला तिकडे अजून बराच फिरून जायचा आहे. बोट जाणार हळूहळू हळूहळू. तोच टिपतोय. हा. तर मित्रांनो जवळजवळ आपण आपल्या किल्ल्याजवळ येऊन पोहोचलोय, सुवर्णदुर्ग किल्ल्याजवळ. आणि थोड्याच वेळात काय होणार आहे, स्टॉप येणारच आहे. तो बघा समोर होड्या लागलेल्या दिसत आहेत आपल्याला. तिथे आपली गाडी थांबणार आहे होडीची. आणि होडीची गाडी थांबून मग आपण आतमध्ये प्रवेश करूया मित्रांनो. हा शेवटी आलेलो आहे हर्णै किल्ल्यावरती, सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती.
समजलं मला.
<laughs>
सावकाश सावकाश, काय काय नाही.
सावकाश सावकाश या. हा मी उतरतो. चला, पहिलीच वेळ आहे किल्ल्यावरती येण्याची आणि त्यामुळे काय थोडंसं कुतूहल वाटतं ना, वेगळं अजब वाटत असतं. हा मला वाटतं सुरुवातीचा एंट्रन्स आहे इथे, जिथे किल्ल्यामध्ये आतमध्ये शिरतो आपण. आणि पाण्यामुळे एवढ्या पाण्यात सुद्धा टिकलेला आहे बघा. हे बघा सुवर्णदुर्ग किल्ला म्हणून.
किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय आपण. सुरुवातीलाच हनुमंतरायाचं दर्शन घडतंय हे बघा.
आरगार प्रमुख कान्होजी आंग्रे.
आणि आणि आरमार प्रमुख इथे हे बघा कान्होजी आंग्रे म्हणून आहे. कान्होजी आंग्रेंनी इथे लढा दिला होता या किल्ल्यावरती. नाही, कासवाचं प्रतीक आहे एंट्रन्सला मित्रांनो. इकडे खोल्या या आरमारासाठी उभं राहण्यासाठी सैन्यांसाठी. आणि हा संपूर्ण नादुरुस्त झालेला किल्ला, कारण जसं पाहिजे तसं जतन करत नसल्यामुळे किल्ल्यावरती बोरीची झाडं अनेक आहेत. म्हटलं होतं, इतिहासात वाचलं होतं लहानपणी की सुव सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती बोरीची झाडं भरपूर असतात आणि आता प्रत्यक्ष पाहायला मिळालं आहे बघा बोरीची झाडं. हा
वैशिष्ट्य आहे हो गोड्या पाण्याचं विहीर आहे ते.
हा तर मित्रांनो लहानपणी दुसरं एक वैशिष्ट्य वाटलं होतं की गोड्या पाण्याची विहिरी, आणि त्या ह्या बघा खास करून एवढ्या खाऱ्या समुद्रात ही एक गोड्या पाण्याची विहिरी आहे. आणि यामध्ये असं पूर्वी म्हटलं जातं की यामध्ये शस्त्रसुद्धा असायचे, अशी एक इतिहासामध्ये कथा वाचली होती त्यामध्ये टाकलेल्या. आणि कान्होजी आंग्रे या किल्ल्याचे प्रमुख
तोच राजवाडा असावा,
द्वारपाल होते. आणि हा इथे एक समोर आपल्याला जो थोडासा काही अवशेष दिसतोय, म्हणजे घराचा जोता जसा असतो ना पाया, तसा पाया दिसतोय, तो आहे काय तर राजवाडा असायला पाहिजे.
राजवाडा असावा.
तर आम्ही जरा अमोल खाली गेलाय, काय आहे गुप्त ते पाहण्यासाठी. आणि किल्ल्या म्हटलं तर गुप्त दरवाजे सुद्धा असतात.
चोरवाट आहे, चोरवाट, चोरवाट
आणि ही काय आहे चोरवाट, म्हणजे शत्रूने हल्ला केला आणि जर आपल्याला तो हल्ला परत परत करता आला नाही तर ही चोरवाट आहे पळण्यासाठी समुद्रमार्गी. चला खाली. हा एक एक अगदी मावले उतरतायत. हे बघा सावकाश. तर मी सुद्धा खाली जातो मित्रांनो.
का उपर
तर मित्रांनो ही चोरवाट अशी बाहेर पडते आणि ही मागची बाजू आहे किल्ल्याची.
बा पाचची बाजू आहे किल्ल्याची, पाचची बाजू. कोण चढेल वरती?
आणि ह्याच्यावर चढणारा हा एवढा हिंमतवान कोण असेल, कोणाची टाप लागली नाही. बघा मित्रांनो काय बांधकाम केलेलं आहे, लाजवाब अगदी कलाकृती.
वरच नाही. हा
आणि हे रचलेलं मला वाटतं अमोल एवढी साडेतीनशे वर्ष होऊन गेली तरी हे पावसाच्या पाण्याने, म्हणजे सॉरी समुद्राच्या पाण्याने, खाऱ्या पाण्याने सुद्धा याची काय झाली, झीज झालेली नाहीये. हा म्हणजे विशेष आहे.
होऊ शकत नाही, विशेष आहे ते बाबा.
हे बघा किल्ले, आपण बांधकाम केलेलं काय होत आहे.
ए लगेच निघून
<laughs> हा, तर ही वाट हा बघा केवढी उंच उंच पायंड्या आहेत. या पायंड्यांवर चढणं म्हणजे मुसीबत आहे. हे बघा.
चल मग आता पुढं.
हा काय आहे तिथं पण भरलेलं आहे.
तिकडे चान्सच नाही देत लोकांना अजून. आपण पुरसत मध्ये येऊया जरा.
हा
गवत गवत आहे ना आता.
हे बघ, किल्ल्यावरची तोफ आहे ती. हिच्याने मारा केला जायचा असा लांब शत्रू आला की, समजलं. आणि ती तोफ इथं ठेवली जायची बघा ह्याच्यामध्ये, ह्याच्यातून म्हणजे इथून नजर शत्रू तिकडून आला पाण्यातून की डागली तोफ.
पुढं मस्त मस्त पडला.
सो मित्रांनो, ज्यावेळी युद्ध झालं इंग्रजांनी याच्यावरती तोफा डागल्या आणि काही ठिकाणी ह्या किल्ल्याची बांधी ढासळलेली आहे काही ठिकाणी, कारण का त्यावेळी कान्होजी आंग्रे मराठ्यांनी भरपूर यासाठी प्रयत्न केला होता लढा देण्याचा, किल्ला जिंकण्याचा, परंतु तेथे किल्ला जिंकू दिला नाही. आणि अशी काही ठिकाणी अवशेष याचे तोफा डागल्यामुळे काय झालेत की ढिसू त्यावेळी ढासळले गेले आणि मग किल्ला जो तसा जसा त्यावेळी बांधलेला आहे तसाच आहे, अजून याच्याकडे काय डागडुजी किंवा लक्ष वगैरे काही दिलेलं नाही आहे. तर माझ्या मते असे महाराजांनी जे आरमार दल किंवा जे जे कुठले किल्ले बांधलेले आहेत या स्वराज्याच्या रक्षणाकरता, स्वराज्य स्थापन करण्यासाठी, त्या किल्ल्यांची सुद्धा मला वाटतं आपण जतन केलं पाहिजे किंवा किल्ल्यांकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने. आणि बऱ्याचशा या मोठमोठे जे लोक हस्ती आहेत त्यांनी लक्ष देऊन या किल्ल्याकडे अगदी सुधारणा केली पाहिजे, जेणेकरून आपलं हे शिवरायांचं प्रतीक म्हणून जे आहे किंवा शिवरायांनी जे स्थापन केलेलं आहे त्याकडे अगदी सुधारणा होईल त्याच्याकडे. आणि मग सुधारणा होऊन काय तर पर्यटक वगैरे येण्यासाठी आणि आपली जी पूर्वीची वास्तू आहे तिचं जतन करून नक्कीच पाहायला सुंदर म्हणून पाहायला मिळेल. सो मित्रांनो, आम्ही एका हरणाच्या या सुवर्णदुर्ग किल्ल्यावर एकदम टोकाकडे आलेलो आहे, अगदी पश्चिमेच्या दिशेला. आणि पश्चिमेच्या दिशेला हे एक टोक आहे, तिकडं आपले पोरं आनंद घेतात. आणि हा मला वाटतं पॅसेज आहे इथं उभा राहण्यासाठी, त्यावेळी देखरेख करण्यासाठी हा पॅसेज एक छोटासा भाग आहे.
देखरेख ठेवण्यासाठी बाबा.
आणि अशा प्रकारे अजून हर्णै किल्ला फिरायला म्हणाय गेला तर एक दिवस. मित्रांनो, हा एक पश्चिमेकडचा टोक आहे आणि या पश्चिमेकडच्या टोकाकडचा छोटासा भाग आहे जिथे उभं राहण्यासाठी मावल्यांना आणि लढा देण्यासाठी हा छोटासा भाग आहे. आणि हा पश्चिमेच्या दिशेला आहे. हा सूर्य मावळतो आपल्याला दिसतोय. आणि या पश्चिमेच्या दिशेला हा दरवाजा सुद्धा आहे जिथे तोप डागली जात जायची. सो मित्रांनो, आपण पाहतोय सुवर्णदुर्ग किल्ला या आपल्या माझ्या संतोष पाटील यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि ह्या किल्ल्याची डागडुजी अगदी केलेली नाही, मी तुम्हाला बोललो. आणि थोडा किल्ला काय झालेला आहे, इथे लढाया होऊन ढासळलेला आहे, तोफानी डागलेला असल्यामुळे ढासळलेला आहे. आणि ही छोट्याशा अशा वाटा आहे बघा कशा आहे फिरण्याकरता.
अगदी हे छोटे छोटे भाग बनवलेले आहेत सगळे लढा देण्यासाठी, अगदी म्हणजे उभं राहण्याकरता आणि चालत जाण्याकरता फक्त काय आहे हे भाग आहेत. आणि इकडे हा संपूर्ण समुद्र, अरबी समुद्र हा किल्ला, म्हणजे मी म्हटलं ना की शत्रू येणार तर रक्षण करण्यासाठी हा आरमार दर म्हणून उभा केलेला महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी. मागाशी एक चूक झाली असेल कदाचित मला वाटतं. हा, तर कान्होजी आंग्रे हे आरमार प्रमुख होते जे होड्यांचे. आणि हा किल्ला मला वाटतं अजून कोणी जिंकलेला नाही असं म्हटलं जातं इथला इतिहास, कारण मराठ्यांनी सुद्धा या किल्ल्यावरती बराच प्रयत्न केला होता. पण बांधलेला किल्ला कोणी आहे माहिती आहे काय? नाही. किल्ला बांधलेला मला वाटतं महाराजांनीच बांधलेला असावा असं या मागचं उद्दिष्ट असेल, कारण आरमार दर उभं करण्यासाठी. हा
घरात येतील.
हा भगवे झेंडे लावलेले आहेत बघा किल्ल्यावरती. पांड्या बघा उतरताना दम टाकतायत आत्ताची माणसं. हा बघा केवढ्या उंच उंच आहेत. हं? ही पोरा दम टाकतायत हं. लय उंच, किती उंच आहेत ना गो.
बापरे.
साव-, सावकाश. हा, सो मित्रांनो आपला किल्ल्याचा प्रवास संपलेला आहे, तर आपण निघालेलो आहे पुन्हा, कारण अर्ध्या तासाचीच वेळ होती आणि म्हणून पुन्हा निघालेलो. तो आपल्याला थोडक्यात जो काही भाग किल्ल्याचा दाखवता आला तो दाखवलेला, थोडक्यात जी काय माहिती सांगता आली तीही सांगितलेली आहे. तर पुन्हा पुढच्या लॉगमध्ये, नवीन लॉगमध्ये भेटूया आपण नवीन काहीतरी घेऊन कोकणातला. आणि नक्कीच आपण आपल्या
नक्की.
आरोग्याची काळजी घ्याल आणि सगळ्यांनी मात्र व्हिडिओ बघायला विसराल विसरायचं नाही आहे. तर इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.